बाकी आम्ही आमची भांडणं पण सेटल करतो कधी कधी परफॉर्मन्स मध्ये, तो एक फायदा आहे.
म्हणजे हे नाही करत की तुला सांगते ना मी, तू कर माझा ऐक तुझं, नाही, ओके तू सांग चार वेळा.
नाही, तेच घरी घरी जशी असते तशी ती सेटवर नसते. बायको घरी असते अशी, तुला सांगते ना ते घरी असतं, सेटवरती ते नसतं.
अच्छा. वेगळी. मला दोघांनाही विचारावंसं वाटतं की जेव्हा couple म्हणून एकत्र काम करत असतो आपण एखाद्या चित्रपट किंवा प्रोजेक्टच्या निमित्तानं, काय फायदे आणि काय तोटे तुम्हाला जाणवतात जेव्हा तुम्ही काम करता?
सगळ्यात फायदा महत्वाचा म्हणजे आत्ता जाणवतोय तो म्हणजे प्रेक्षकांना आम्हाला बघावंसं वाटतं एकत्र, त्यामुळे प्रेक्षक येत आहेत. म्हणजे नाटकाला सुद्धा ज्या पद्धतीने गर्दी होते आहे, आम्ही खूप आनंद होतो आम्हाला जेव्हा प्रेक्षक इतकं भरभरून प्रेम करतात. वेब सिरीजलाही ज्या पद्धतीने लोकांनी उचलून धरलेलं आहे त्याचाही म्हणजे आम्हाला अनएक्सपेक्टेड रिस्पॉन्स वाटतो.
हो.
म्हणजे त्या वेब सिरीजचं सुद्धा अगदी 5 आणि 6 वर्षाच्या मुलांपासनं म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यांना ती सिरीज आवडते, त्यामुळे खूप बरं वाटतं. सो फायदा तर तो हा एकमेव नक्की आहे. बाकी आम्ही आमची भांडणं पण सेटल करतो कधी कधी परफॉर्मन्स मध्ये, तो एक फायदा आहे की आता परफॉर्मन्स करायचं तर सगळा राग रुसवा बाजूला ठेवला पाहिजे आणि चांगलंच वागलं पाहिजे तर आपला परफॉर्मन्स.
अच्छा. हा. मग परफॉर्मन्स मधनं मनवतोस का तू प्रियाला?
सो I think तो एक फायदा आहे. तोटा मला असं वाटत नाही काही तोटा आहे ॲज सच की आम्ही एकत्र काम केल्याने आमचा हा तोटा होतो किंवा अजूनपर्यंत तरी भांडण आमची कंटिन्यू नाही झाली आहेत. म्हणजे भांडणं होतात नाही असं नाही, पण ती कधी सेटवरती आलेली नाही आहेत किंवा कधीही सेटवरती आम्ही भांडणं आमची कंटिन्यू करून त्याचा परफॉर्मन्सवरती कधी कुठे परिणाम झालेला नाही, मग ते कुठलंही माध्यम असू दे. सो I think, आणि मी इंडिव्हिज्युअली अगदी मनापासून सांगतो की मी जरी तिचा नवरा असलो तरी सुद्धा एक ऍक्टर आहे, एक कलाकार आहे. त्यामुळे ना मला माझ्या बायकोचा जेव्हा मी बाकीची पण कामं बघतो किंवा तिची मेहनत बघतो, ते मला जवळनं तिचं बघता येतं. म्हणजे आता तिच्या हिंदीची सुद्धा वेबसिरीज सुद्धा ज्या काही पद्धतीने रिलीज होत आहेत, ज्या वेगवेगळ्या पद्धतीने ती कामं करते आहे, वेगवेगळ्या जॉनरच्या सिरीज केल्या आहेत तिने आता, अगदी राज जवाने सारख्या एक वेगळा जॉनर आणि आता अंधेरासारखा एक वेगळा जॉनर. सो माझ्या मते ज्या वेगळ्या आणि मी तिची मेहनत, तिची तडफडही मी बघतो की त्या कामासाठी ज्या पद्धतीने ती अशी बेकार डिस्टर्ब असते ती. सो मला माहिती आहे की ती काय जीव ओतते एखाद्या रोलसाठी. सो मला ते बघायलाही मजा येते एक स्पेक्टॅटर म्हणून सुद्धा, की अरे ही काय पद्धतीने विचार करते, ही काय पद्धतीने कॅरेक्टरचा विचार करते, मग ह्याच्यात ती प्रेग्नंट आहे तर त्याच्यासाठी ती काय काय वेगवेगळ्या, मग बहिणीलाच फोन कर, मग हेच कर, तू कशी बसायचीस, तू कशी उठतेस, मी असा हात ठेवलाय तर चालणार आहे ना. सो अशा बारीक बारीक गोष्टी बघायला मला खूप मजा येते आणि मला खूप आनंद पण मिळतो आणि अभिमानही वाटतो. सो माझ्या मते जसं निवेदिताताई म्हणाले की आम्ही सेटवरती खूप प्रोफेशनल असतो, कारण आम्हाला माहिती आहे आम्ही आमच्या आमच्या कामात कॉन्सन्ट्रेट करत असतो, तिथे आम्ही नवरा बायको नसतो.
जरी ती माझी को ऍक्टर असली तरी सुद्धा मग ती एक आपलं एकत्र मिळून सीन कसा चांगला होईल याचसाठी आमचा जास्त विचार असतो. मग ती मला काही दोन सजेशन्स देईल, मी तिला काही दोन सजेशन्स देईल किंवा मी ऐकेन तिचं. सो माझ्या मते ती एक वेगळी गंमत आहे. त्यामुळे फायदेच फायदे आहेत, तोटा अजून तरी आम्हाला दिसलेला नाही. आणि प्रोड्युसरचाही फायदा आहे, एकच रूम बुक करायला लागते लंडनला असलं तरी.
हे आहे. तुला काय वाटतं प्रिया, फायदे आणि तोटे जेव्हा तुम्ही एकत्र काम करता couple?
नाही, तोटे तर नाहीच आहेत. मला नाही वाटत तोटे काही आहेत. एकच आहे की इतकं स्वतः एकमेकांना ओळखत असतो वैयक्तिक आयुष्यात सुद्धा की आपण एकमेकांना काम करताना सरप्राईज करत राहणं ते जास्त चॅलेंजिंग वाटतं, कारण सगळेच माहिती असतो ना आपण एकमेकांना. मला असं वाटतं की हा फारच कौतुक करतोय माझ्या काय प्रोसेस बिसेस मला फार ऑकवर्ड होत आहे.
नाही करत का?
पण मला मला आणि मी हे आजही करते आणि हे तो मान्य करेल, मी खूप वाट बघते त्याच्या व्हॅलिडेशनची अबाउट my performance. आणि खूप मनापासून आम्ही दोघंही एकमेकांना कुठलाही इगो आड न येता एकमेकांचं काम बेटर करण्यासाठी मदत करतो, पण त्याच वेळेला त्याला को ॲक्टर म्हणूनची स्पेस जी द्यायला पाहिजे ती सुद्धा देतो. म्हणजे हे नाही करत की तुला सांगते ना मी, तू कर माझा ऐक तुझं, नाही, ओके तू सांग 4 वेळा.
नाही, तेच घरी घरी जशी असते तशी ती सेटवर नसते. बायको घरी असते अशी, तुला सांगते ना ते घरी असतं, सेटवरती ते नसतं.
अच्छा, वेगळी
आजही मला माहिती आहे की प्रयोग आमचा जेव्हा चालू असतो जरतरची गोष्टचा इंटरव्हल पॉइंट आहे जेव्हा आम्ही दोघंजण एका ह्याच्यावरती जाऊन बसतो आणि माझी पाठ असते आणि उमेशचा चेहरा असतो ऑडियन्सकडे. पडदा पडला की आधी उमेश उठतो, तो उठला की मला कळतं की मागे पडदा पडला, सो मी उठते. मी उठून पहिल्यांदा मी त्याच्याकडे बघते आणि I look, म्हणजे I want his validation की प्रयोग बरा चाललाय ना. सो तो जेव्हा म्हणतो की गुड, मस्त झाला, ओके, तेव्हा मला असं वाटतं हां ओके चला आता प्रयोग चांगला चाललाय. सो मला हे खूप महत्त्वाचं वाटतं हे असणं, कारण याचा अर्थ आम्ही दोघंही कुठलेही आमचे इगोज आणि आमचं प्रोफेशनल बॅगेज आमच्या त्या स्पेसमध्ये आणत नाही, जेणेकरून it only helps both of us to be better professionals. So मला नाही वाटत तोटा आहे, इनफॅक्ट प्रचंड फायदा आहे त्याच्याबरोबर काम केल्याचा. त्याला जर स्वतः घरी पण तीच, स्टेजवर पण तीच, स्क्रीनवर पण तीच, असा कंटाळा आला तर गोष्ट वेगळी.
हा, अजून फायदे आहेत.
काय म्हणायचं?
अगं मला ते काही बघायला लागत नाही, डबे बिबे काय जे काय असतं ते सगळं घेऊन येतं, काही काळजी नाही.
कामं खाली करावी लागतात त्यांची.
काय काय <laughs>
काही घरची तो तसंही करत नाही, पण एरवी त्याला म्हणजे जे तो शूटिंगला जाणार असेल तर मी जे बांधून देईन आणि मग हे खा, हे कर, ते कर, असं करायची गरज नाही लागत ना, तिथे मीच करून देणार.
आणि मग मला जाऊन बघा, हा मला ते जाऊन बघायला ते काय. <laughs>